ऐन निवडणुकीत केजरीवाल 50 दिवसानंतर तुरुंगाबाहेर, 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. खटल्यावर काहीही न बोलण्याचे कोर्टाचे निर्देश. राज्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. तासाभराच्या पावसानं पुणे शहरात पाणीच पाणी. संभाजीनगर, जालना, जळगाव जिल्ह्यातील शेतपिकांना अवकाळीचा फटका. राज्यात दिग्गज नेत्यांच्या सभांवर अवकाळी पावसाचं सावट. उद्धव ठाकरेंचा जालना दौरा तर शरद पवार आणि आदित्य ठाकरेंची पुण्यातली सभा रद्द. नंदुरबारमधील सभेत नरेंद्र मोदींची शरद पवारांना एनडीए देण्याची ऑफर, तर जनमत बघून मोदी अस्वस्थ असल्याचं शरद पवारांचं प्रत्युत्तर. वक्तव्यावर फडणवीसांचं स्पष्टीकरण. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर भास्कर भगरे यांच्या प्रचार बैठकीत उपस्थित. दाभोलकर हत्या प्रकरणात 5 पैकी 3 आरोपींची निर्दोष सुटका. शरद कळसकर, सचिन अंदुरेला जन्मठेप, तर निर्दोष सुटलेल्या तिन्ही आरोपींविरोधात हायकोर्टात जाणार, हमीद दाभोळकरांची माहिती. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोन्याला झळाळी. राज्यात 500 कोटी तर मुंबईत 300 कोटींची उलाढाल होण्याचा अंदाज. गेल्या 24 तासात सोन्याच्या दरात 1000 रुपयांची वाढ.